मी सौ मंगल उत्तम शेलार, राहणार जुनी सांगवी, पुणे. मला डोक्यात चक्कर, डोळ्यामध्ये पण दिसत नव्हतं, मोतीबिंदू होता. मला ऑपरेशन करायला सांगितलं होतं, पण मला ऑपरेशनची भीती वाटत होती म्हणून मी केले नाही. परत माझे गुडघे दुखायचे, मला उठता बसता येत नव्हतं, टाच दुखायची, त्याने चालता येत नव्हतं. खूप प्रयत्न केला, औषधं घेतली, पण काहीच उपयोग होत नव्हता, दुखतच होते. शेवटी मला निरामयचं टी व्हीवरनं कळलं आणि आमच्या नात्यातल्या एका माणसाने सांगितलं, तिथं तू जा, फार चांगली ट्रीटमेंट देतात ते लोकं. आणि मी तिथे ट्रीटमेंट घ्यायसाठी गेले. तिथलं ट्रीटमेंट चालू केल्यानंतर मला थोडा थोडा फरक जाणवू लागला माझ्या ज्या आजारावर. माझ्या डोक्याची चक्कर कमी झाली. परत डोळ्यामध्ये जो मोतीबिंदू होता तो अस्पष्ट मला दिसायचं. तिथे ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला चांगलं दिसू लागलं. परत माझ्या गुडघेमुळे मला बसता उठता येत नव्हतं आणि पाय टाचामुळे चालता येत नव्हतं, तर मला चालता यायला लागलं, गुडघ्याने उठता बसता येऊ लागलं तिथल्या ट्रीटमेंटनी. परत मला बी पीचा फार त्रास होता. मला कधी कधी रात्री अकरा बारा वाजता माझा मुलगा मला सरकारी दवाखान्यात घेऊन जायचा, इतका बी पी वाढायचा. पण इथनं मी ट्रीटमेंट चालू केल्यानंतर माझा बी पीच गायब झाला, एकदम नॉर्मलमध्ये आले मी. तसंच मी मध्ये सी जी एसमधनं औषध घेतलं होतं पायासाठी, टाचासाठी, तर तेव्हा माझ्या रिॲक्शन झालं वळ्याचं आणि हाताला फोडं आली. तर ते फोडं मी बऱ्याच ठिकाणी औषध घेतलं, त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टरकडून पण घेतलं, काही उपयोग झाला नाही. म्हणजे साबणाने झाली ॲलर्जी, गोळ्याची ॲलर्जी झाली असं सांगितलं. परत यायची ते फोडं. पण मी निरामयमध्ये आले, त्यांना सांगितलं आणि तिथनं ट्रीटमेंट चालू केल्यापासून माझी सगळी फोडं गायब झाली. आता माझे हात एकदम चांगले आहेत. मला बरं वाटल्यामुळं मी निरामय निरामयचे सगळ्या टीमचे आणि योगेश चांदोरकर आणि मॅडम अमृता चांदोरकर यांचे फार आभार मानते.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.